नमस्कार मंडळी, भारतीय बुद्धिबळ प्रेमींसाठी आज एक जबरदस्त बातमी घेऊन आलोय, जी ऐकल्यावर तुमचा ऊर अभिमानानं भरून येणार आहे. जगाचा नंबर वन, अनेक वर्ष बुद्धिबळाचं साम्राज्य गाजवणारा मॅग्नस कार्लसन आणि त्याला पराभव देणारा आपलाच खेळाडू आर Praggnanandhaa. होय, लास वेगासमध्ये सुरू असलेल्या फ्रीस्टाईल बुद्धिबळ ग्रँडस्लॅम स्पर्धेत आपल्या Praggnanandhaaने एकोणचाळीस चालांमध्ये कार्लसनला धूळ चारली. सामन्याचं स्वरूपही अनोखं. Chess nine hundred six इथं सुरुवातीच्या चाली निश्चित नसतात आणि तिथंही Praggnanandhaaने कमाल केली. त्याची अचूकता होती तब्बल त्र्याण्णव पॉईंट नाईन पर्सेंट, तर कार्लसनची फक्त चौऱ्याऐंशी पर्सेंट. याच क्षणी जगाने मान्य केलं, हा खेळाडू काही साधा नाही. एकोणीस वर्षांचा हा खेळाडू न बोलता इतिहास घडवत राहतोय. हे केवळ सामना नव्हता, हे होतं भारताचं बुद्धिबळ सामर्थ्य जगाला दाखवण्याचं काम. लोकांचा जल्लोष, शाळकरी विद्यार्थी खेळत आहेत. भारताच्या या विजयानं जगभरातून कौतुक मिळतंय. आणि हो, Praggnanandhaa आता थेट क्वार्टर फायनलमध्ये पोहोचलाय. कार्लसन मात्र बाहेरच्या फेरीत ढकलला गेलाय. जर तुम्ही भारतीय बुद्धिबळाला सपोर्ट करत असाल आणि असं अभिमानाचं क्षण अजून पाहायचं असेल, तर आत्ता लगेच आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण असं काही दिवसेंदिवस घडत नाही.